मी एवढे दिवस Diet follow करते, त्याचा काहीच उपयोग राहिला नाही. ते कसं तर तुम्हाला मी सांगते. तर माझी बहीण आली आहे माझ्याकडे आणि तिला ना वरचं खायला खूप आवडतं. वरचं म्हणजे पिझ्झा, पास्ता, मॅगी, सँडविच असलं खूप आवडतं तिला. मग तिच्यासाठी आज मी मस्त सँडविच बनवणार आहे आणि मला सुद्धा खूप आवडतं बरं का, पण मी हे सगळं बनवलं नव्हतं कारण मी फुल डाएटवरती होती, हे सगळं मी सोडून दिलं होतं. पण हिच्या नादाने मला सुद्धा आता खायला भेटणार आणि मी बनवले म्हणल्यावर मला तर खावंच लागणार ना, कारण ना मला सुद्धा खूप आवडतं मॅगी, पास्ता, पिझ्झा. पण हे सगळं मी घरी बनवायचं पूर्ण बंद केलं होतं. कधी बाहेर गेल्यावरती आधीमध्ये खायची बरं का, पण घरी अजिबात बनवत नव्हती मी. आणि ह्यांना म्हणलं की तुम्ही पण एक खावा, तर नको म्हणले, मी नाही अजिबात खाणार, कारण ते जिमला जातात आणि फुल डाएटवरती आता आहेत ते, त्याच्यामुळे हे असलं अजिबात ते खात नाहीत. मी सुद्धा खात नव्हती बरं का, पण आता बनवले म्हणल्यावर खावंच लागणार. तर हे म्हणले की मी नाही खाणार, तुम्हीच खावा, कारण तुम्ही तुमचं मन मारू नका आणि जर काही बाहेरून आणायचं असेल तर ते पण सांगा. तर बघू इथं बघा किती डान्स करतोय. चला बाय.